इंडिया नामाच्या सुरुवातीला अमेरिकेमधनं भारतीयांसाठी एक मोठी बातमी आहे. भारतीयांना अमेरिकेमध्ये H one B व्हिजा मिळणं आता अवघड झालंय. ट्रम्प यांनी अमेरिकेमध्ये एच वन बी व्हिसासाठी वार्षिक शुल्क तब्बल एक लाख डॉलर्स म्हणजेच जवळपास अठ्ठ्याऐंशी लाख रुपये इतकं केलंय. त्यामुळे याचा मोठा फटका बसणार आहे. काय आहे ट्रम्प यांचा हा निर्णय आणि अमेरिकेमध्ये व्हिसा मिळवण्याचे कोणते पर्याय आहेत, बघूयात Pudhari Newsचा हा विशेष रिपोर्ट.
Okay? That's phase one. John, are you happy?
अमेरिकेत नोकरीसाठी जाणारे भारतीय आणि अन्य देशांतील नागरिकांना डोनाल्ड ट्रम्प यांनी एका निर्णयानं धक्का दिला.
Mister President, one of the most abused visa systems in our current immigration system has been the H one B non-immigrant visa program.
नोकरीसाठी अर्थात work permit म्हणून दिल्या जाणाऱ्या H one B व्हिसासाठी आता तब्बल अठ्ठ्याऐंशी लाख रुपये मोजावे लागणार आहेत.
This is supposed to allow highly skilled laborers. Uh,
भारतीयांना त्याचा सर्वाधिक फटका बसणार आहे, कारण दरवर्षी अमेरिकेत हा व्हिसा घेणाऱ्यांपैकी सत्तर टक्क्यांहून अधिक भारतीय असतात. Infosys, T C S, Wipro, H C L यासारख्या I T कंपन्या त्यांच्या कर्मचाऱ्यांना मोठ्या प्रमाणात H one B visa sponsor करतात. यासारख्या कंपन्यांना भारतीयांना अमेरिकेत नोकरी देण्यासाठी अठ्ठ्याऐंशी लाख रुपये एवढी रक्कम मोजावी लागेल आणि ते अर्थातच त्यांच्यासाठी फायदेशीर ठरणार नाही. त्यामुळे अमेरिकेत नोकरी करण्याचं स्वप्न पाहणाऱ्या अनेक भारतीयांसाठी ते स्वप्नच राहण्याची चिन्ह आहेत. आत्तापर्यंत ज्यासाठी सुमारे साडेचार लाख रुपये मोजावे लागत होते, त्यासाठी दरवर्षी अठ्ठ्याऐंशी लाख रुपये मोजणं फारच महागडं ठरणार आहे.
एम्प्लॉयरला दरवर्षी एक लाख डॉलर्स एवढी फी द्यावी लागेल. सहा वर्ष ही फी त्यांना द्यावी लागेल. त्यामुळे एम्प्लॉयर हा मार्ग स्वीकारतात स्वीकारतात आहे की नाही हे बघावं लागेल. पण त्यामुळे एकंदरच भारतीय तरुणांच्या एकंदर अमेरिकेत नोकरी करण्याच्या ज्या काही अपेक्षा आहेत किंवा त्यांना जी संधी हवी आहे ती मात्र मर्यादित होणार आहे. किंबहुना हा मार्ग आता बंद होण्याची शक्यता अधिक आहे. त्यांना भारतामध्ये किंवा इतर देशामध्ये आपल्याला त्यांच्या करिअरच्या संधी शोधाव्या लागतील.
अमेरिकन जे काम करू शकत नाहीत अशा कुशल कामांसाठी हा व्हिसा दिला जातो. हा व्हिसा तीन वर्षांसाठी असतो. आणखी तीन वर्षे मुदतवाढ मिळू शकते. यासाठी पदवी असणं आवश्यक किंवा कामाचा मोठा अनुभव हवा. या व्हिसावर आलेल्या कर्मचाऱ्याला अमेरिकन नागरिकांपेक्षा कमी पगार देऊ शकत नाही. हा व्हिसा असणाऱ्याची पत्नी किंवा पती अमेरिकेत जाऊन राहू शकतो. एच वन बी व्हिसाधारकाला ग्रीन कार्ड मिळणार असेल तर त्याची पत्नी किंवा पती नोकरी करू शकतात.
अमेरिका फर्स्ट धोरण अवलंबलेल्या ट्रम्प यांच्या या निर्णयाला अनेक बाजू आहेत. H one B visa कार्यक्रमाचा गैरफायदा घेण्यात आल्याचं ट्रम्प प्रशासनाचं म्हणणं आहे. बाहेरच्या लोकांना आणून अमेरिकन नागरिकांना नोकऱ्यांपासून वंचित ठेवू नका आणि जर ट्रेनिंग द्यायचं असेल तर अमेरिकन लोकांना द्या, असं ट्रम्प प्रशासनानं म्हटलंय.
You're going to train somebody, you're going to train one of the recent graduates from one of the great universities across our land. Train Americans, stop bringing in people to take our jobs. That's the policy here. a hundred thousand dollars a year for H one B visas, and all of the big companies are on board. We've spoken to them about the gold card and this.
They, they love it. They love it. They really love it. They need it.
अमेरिकेत व्हिसा मिळवण्यासाठी आणखीही पर्याय आहेत. त्यातील पहिला म्हणजे ट्रम्प गोल्ड कार्ड. दहा लाख डॉलर्स म्हणजे सुमारे आठ कोटी आठ लाख रुपये खर्च. अमेरिकेत अमर्याद वास्तव्य करणं शक्य. अमेरिकेचं नागरिकत्व मिळवण्यासाठी उपयोगी. ट्रम्प प्लॅटिनम कार्ड पन्नास लाख डॉलर्स म्हणजे सुमारे चव्वेचाळीस कोटी रुपये खर्च. टॅक्स शिवाय दोनशे सत्तर दिवस अमेरिकेत वास्तव्य शक्य. ट्रॅव्हल व्हिसाची गरज नाही. पुढचा पर्याय ट्रम्प कॉर्पोरेट गोल्ड कार्ड. बावीस लाख डॉलर्स म्हणजे सुमारे सतरा कोटी पन्नास लाख रुपये. कंपनी दुसऱ्या कर्मचाऱ्याला व्हिसा ट्रान्सफर करू शकते. पुन्हा पैसे भरण्याची आवश्यकता नाही. ई बी फाईव्ह व्हिसा आठ लाख डॉलर्स म्हणजे सुमारे आठ कोटी रुपये. अमेरिकेत एवढी गुंतवणूक केल्यास व्हिसा. पती पत्नी किंवा एकवीस वर्षांपर्यंतच्या मुलांनाही व्हिसा. गुंतवणुकीवर अमेरिकेत राहण्याचा परवाना. हा व्हिसा सर्वाधिक फायद्याचा असल्याचं तज्ज्ञ सांगतात.
ये एट हंड्रेड थाउजेंड डॉलर जो लोग इन्वेस्ट करते हैं वो अमेरिका के लिए अच्छा है ना, इंटरेस्ट फ्री लोन मिल रहा है, बिलियंस ऑफ डॉलर्स है वो टोटल अमाउंट. इसी तरह से जो एम्प्लॉयमेंट क्रिएट किया जाता है यूएस सिटीजन्स को, वो भी बहुत महत्वपूर्ण है. तो आप सोचेंगे तो अमेरिकन एनलाइटेंड सेल्फ इंटरेस्ट, उन खुद का इंटरेस्ट है इसमें. ये ई बी फाइव देयरफॉर मेरा कहना है कि वो उसमें कोई चेंज नहीं होना और आगे ही बढ़ने वाला है. जब आप E B five visa apply करेंगे तो वो इन्वेस्ट कर रहे हैं, आपको पैसा वापस आ जाएगा चार से लेकर छह साल के अंदर ही.
H one B व्हिसावर अनेकांचं अमेरिकेत जाण्याचं स्वप्न पूर्ण झालं, पण तब्बल शंभर पट शुल्क वाढवून ट्रम्प यांनी अनेकांच्या स्वप्नांना सुरुंग लावलाय.
This phase one.
Anil Takalkar, Pudhari news.
John, are you happy?